यापुढे यापुढे.
जी एस बीच्या बाप्पाचं दर्शन झालं आहे आणि आम्हाला इथे प्रसाद पण मिळालेला आहे. आता आम्ही चाललो आहेत लालबागच्या गणपतीला. Hi friends, welcome back to our channel Shwetu's Diary. तर आज आहे गणपतीचा पहिला दिवस आणि आम्ही आलो आहोत लालबागच्या गणपतीला. तर आता आपण दर्शन करूयात. तर इथे माझ्याबरोबर जियाना आहे, स्वरा, पूनम आणि सूरज आहे. आम्ही माटुंग्याचा जी एस बी गणपती, वडाळ्याचं वगैरे सगळं झालं ते दर्शन करून. दोन गणपती झाले, हा तिसरा गणपती आहे. दोन वेगवेगळे व्लॉग मी केलेले आहेत. चरण दर्शनला पण भरपूर लाईन आहे. तर आपण बघूयात कसं काय आता आपलं दर्शन होतंय ते.
हायवे पासूनच सुरू झालेलं लाईन.
येस, तर मग बोला गणपती बाप्पा मोरया.
ही जी लाईन दिसत आहे ती आहे चरण दर्शन लाईन. तर ही रात्री पण येऊन इथे थांबलेली आहेत बरीचशी माणसं. खूप अशी आतमधनं फिरून अशी दोन तीन झिगझॅग झिगझॅग लाईन असतात ना, तशा ह्या लाईन आहेत. खूप म्हणजे स्टॅमिना लागतो एवढं सगळं करण्यासाठी आणि दर्शन झाल्यानंतर आपल्याला खूप चांगलं वाटतं. मी गेल्या वर्षी पण इथे आलेले होते, त्याच्या आदल्या वर्षी आलेले तेव्हा म्हणजे दोन तीन वर्ष झाली मी लालबागच्या राजाला येत आहे. पण खूप गर्दी असते, ते एक आहे इथे. मी जाणार आहोत ती रहिवाशी लाईन, रेसिडेन्शनसाठी जिथे राहतात त्यांच्यासाठी एक वेगळे वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन आहेत, एक म्हणजे सहा सात लाईन आहेत.
बाई साहेब, केवढी गर्दी आहे. ह्या टायमाला गणपतीचा पहिला दिवस आहे आणि फक्त साडेदहा झालेले आहेत आणि बघा केवढी गर्दी आहे.
इथे पाच सहा प्रकारच्या लाईन आहेत. एक आहे चरण दर्शन जी मेन असते ती, त्याच्यानंतर मुखदर्शन, स्कायवॉक, मुकुट दर्शन आणि व्ही आय पी लाईन, अशा अजून दोन तीन आहेत लाईन. तर आम्ही होतो ती रहिवाशी लाईन म्हणून होतं. तर आमचे इथे एक रिलेटिव्ह आहेत, तर त्यांच्या थ्रू आम्ही इथे आतमध्ये आलो होतो. जी पूनम आहेत त्यांचे रिलेटिव्ह इथे आहेत, तर ती माझी फ्रेंड आहे पूनम, तर त्यांच्या ह्याच्यातनं आलेलो. आम्ही आलो होतो तेव्हा तिथे होतो, जे जे येल्लो आहे त्या ह्याला, तर तिथून मग पुढे एवढी लाईन पुन्हा वाढलेली आहे. आणि आता फक्त साडेदहा वाजलेले आहेत, सकाळचे साडेदहा, अकराचा टायमिंग आहे, पहिला दिवस आहे हा. तर आमच्यानंतर ही सगळी लाईन वाढलेली आहे आणि आम्हाला जवळजवळ म्हणजे म्हणतात दुपारची आरती मिळणार आहे. दीड दीड साडेबारा एक वाजताची जी आरती आहे दुपारची ती आम्हाला मिळेल असं आम्हाला तरी वाटतं आहे. समोर आहे ती चरण दर्शनची लाईन आहे, ती कुठेही मध्ये थांबवली जात नाही, कंटिन्यू चालूच असते ती लाईन.
फोटो व्हिडिओ आहे. गणपती बाप्पा
आम्ही इथे साडेदहाला आलो होतो आणि आत्ता दुपारची आरती होणार आहे. साडेबाराची आरती जी असते दुपारची आणि त्याच्यानंतर एक रात्रीची आरती असते. तर आता आम्हाला आरतीचा इथे लाभ मिळणार आहे. आम्हाला गणपती बाप्पा दिसत आहेत. हे बघा, इथून आम्हाला दर्शन होत आहे आणि आम्ही ह्या लाईनमध्ये आहोत. आम्हाला चरण दर्शनचं लाईनमध्ये नव्हतो, पण जी रहिवाशी लाईन असते त्याच्यामध्ये आम्ही होतो. तर आता बघूयात आपल्याला आरती झाल्यानंतर खूप वेगळंच एक हे असतं आरती मिळणं. ही मला दुसऱ्यांदा मिळते. एकदा मी मुखदर्शनच्या लाईनमध्ये होते, त्याचा पण व्लॉग आपल्या चॅनलवर आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते त्याची, ती तुम्ही बघा. तर आम्ही चरण द म्हणजे मुखदर्शनच्या लाईनला होतो तेव्हा आरती मिळाली.
आता लालबागच्या गणपतीची पहिल्या दिवसाची आरती चालू होणार आहे, तर आता आपण त्याचं दर्शन घेऊ.
कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी प्रेम कृपा जयाची, सर्व उठ शेंदुराची, कंठी झळके माळ बाळाची, जय देव जय मंगल. भोजन पीतांबर फणिवर वंदना, तोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रामाचा वनपाहे सदना, संकटी विलाशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
कोणाकडे देऊ?
तर मग आमचं गणपतीचं दर्शन झालेलं आहे. आम्हाला पायाच्या इथे डोकं चरण स्पर्श पण झालेला आहे. इथे स्वरा, मी, पूनम, जियाना सगळ्यांनी दर्शन केलेलं आहे. आम्हाला प्रसाद पण मिळाला. तर मग बोला गणपती बाप्पा मोरया. दिसतंय का? हां.